स्वप्नील अण्णा जाधव यांच्या मागणीची मुख्यमंत्र्यांकडून दखल स्वप्नील अण्णा ठरला शेतकऱ्याचा कैवारी बंटी घोरपडे अतिवृष्टीमुळे उदगीर विधानसभा मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे विशेषतः धडकनाळ बोरगाव परिसरातील कित्येक जमिनी खरवडून गेल्या आहेत महसूल खात्याच्या पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीने खरवडून गेलेल्या जमिनी ह्या पोट खराब आहेत अशी नोंद करून त्या जमिनींना नुकसान भरपाई दिली जात नव्हती मात्र या संदर्भात पहिल्यांदाच युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी आवाज उठवला आणि त्याची दखल घेत महाराष्ट्र शासनाने काही प्रमाणात का होत नाही परंतु नुकसान भरपाई मंजूर केली आहे दोन हजार तेवीस सालच्या नियमाप्रमाणे खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपयाची मदत कायम ठेवली आहे यात अधिकची मदत म्हणून मनरेगा प्रति हेक्टरी तीन लाख देणार असे सांगितले आहे म्हणजेच ही संपूर्ण तीन लाखाची रक्कम थेट शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार नाही खात्यात केवळ सत्तेचाळीस हजार हे काम करायचे म्हटल्यावर त्यासाठी लागणार हे नक्की आहे एखाद्या शेतकऱ्याला शेतात गाळ टाकायचा असेल किंवा जमीन लेव्हलिंग करायचे असतील तर त्यासाठी अर्ज करावा लागणार मग कामानुसार मजूर ठरणार सरकार मजुरांना पैसे देणार आणि पुढे ते काम पूर्ण होणार अशा रीतीने शेतकऱ्यांच्या शेतातली कामं कधी पूर्ण होणार हे कळायला मार्ग नाही मात्र काही प्रमाणात तरी शेतकऱ्यांना मदत मिळते आहे ती हे केवळ स्वप्निलांना जाधव यांच्या वैचारिक प्रगल्भतेतून केलेल्या मागणीची दखल म्हणून त्याबद्दल स्वप्निलांना जाधव युवा मंचच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे अशी माहिती मंचचे बंटी घुरफडे यांनी दिली आहे खरवडून गेलेल्या जमिनीबाबतीत पोट खराब नोंदी रद्द केल्याबद्दल जरी समाधान व्यक्त केले जात असेल तरीही इतर शेतकऱ्यांच्या मदतीच्या संदर्भात प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मागणी केलेली असताना केवळ अठरा हजार पाचशे रुपयांची मदत ही अत्यंत कमी आहे साधारणतः प्रत्येक शेतकऱ्याचा प्रति हेक्टरी खर्च काढला तर साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च येतो पूर्ण खर्च देणे सरकारला शक्य नाही असे म्हटले तरीही केवळ साडे अठरा हजार नुकसान भरपाई म्हणजे झालेल्या नुकसानीच्या तीस टक्के एवढीच भरपाई आहे जर आपण गुंठेवारीमध्ये पाहिले तर एका गुंठ्याला सरासरी कोरडवाहू जमिनीला पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठा मिळत होती त्याला आता ती वाढवून एकशे पंच्याऐंशी रुपये मिळणार आहे पण एका गुंठ्यामध्ये पीक घेण्यासाठीचा खर्च मात्र सव्वा सहाशे ते साडेसहाशे रुपये आहे त्यामुळे सरकारने पुनर्विचार करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी बंटी घुरपडे यांनी केली आहे राष्ट्र लाईव्ह न्यूज साठी नागनाथ ससाणे उदगीर लातूरच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनल ला सबस्क्राईब व लाईक करा